नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व श्री स्वामी समर्थ भक्तांना आजचा दिवस हा आनंदात आणि सुखाचा जाओ. मित्रांनो, आज वार शनिवार, आज दिनांक 27 डिसेंबर 2025. आज आपण आजच्या दिवशीचे राशी भविष्य बघणार आहोत. चला तर मग बघूया राशी काय आपली आणि आजचा दिवस आपला कसा असेल. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा अगदी तुम्हाला मेहनतीचं फळ देणारा दिवस आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला वरिष्ठांचे चांगले सहकार्य सुद्धा लाभणार आहे. आर्थिक स्थिती पण सुधारलेली असेल आणि आत्मविश्वास चांगलाच वाढेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 1. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संयम ठेवा, यश निश्चित भेटेल. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला चांगली प्रगती मिळणार आहे. जे तुमचे अडकलेले कामे आहेत ते तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे चांगले वातावरण राहील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 6. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात कष्टाला पर्याय नाही. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा नवीन ओळख. तुम्ही जर कोणाशी नवीन ओळख असेल, मार्केटिंगमध्ये असाल तर तुम्हाला आज ती फायदेशीर ठरणार आहे. व्यवसायामध्ये चांगले लाभ होतील आणि प्रवासाचे योग सुद्धा येणार आहे तुम्हाला. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 5. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात विचारपूर्वक निर्णय घ्या. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा आर्थिक लाभ देणारा दिवस आहे. घरामध्ये जे तुमचे मिसअंडरस्टँडिंग असेल, तुमचे काही प्रश्न असेल, वादविवाद असेल, ते सगळे प्रश्न सुटून जातील आणि सगळ्यांचं मन हे आनंदी आणि प्रसन्न घरामध्ये राहणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे क्रीम कलर आणि शुभ अंक आहे 2. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात कुटुंबाला वेळ द्या. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा मान सन्मान वाढवणारा दिवस आहे. करिअरमध्ये तुम्हाला चांगली संधी मिळू शकते, पण थोडासा तुम्हाला अहंकार टाळायचा आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे 1. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात नम्रता ठेवल्यास यश निश्चित मिळते. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुमचे जे अडकलेले काम असतील ते तुमचे आज कंप्लीट होतील. आर्थिक नियोजन तुमचं हे योग्य राहील आणि तुम्ही जे नियोजन कराल त्यावरती काम करण्यात छान होईल. पण तुम्हाला थोडीशी आरोग्याची काळजी घ्यायची आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 6. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात शिस्त ठेवा आणि प्रगती नक्की होऊन जाईल. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा थोडासा खर्च वाढू शकतो, पण तुम्हाला वाद टाळायचा आहे. निर्णय घेताना जास्त घाई करायची नाही आहे, व्यवस्थित निर्णय घ्यायचा आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 7. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात शांततेत समाधान आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला स्पर्धेमध्ये चांगलं यश देणारा दिवस आहे. व्यवसायामध्ये चांगला फायदा होईल आणि आत्मविश्वास सुद्धा चांगला वाढेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 9. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात धैर्याने पुढे जा. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा अनावश्यक खर्च टाळायचा आहे, अनावश्यक खर्च करायचा नाही आहे. कामामध्ये थोडासा ताण तुम्हाला वाढू शकतो, पण मात्र यश तुम्हाला नक्की भेटेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 3. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संयम ठेवा, नक्की सगळं काही चांगलं होईल. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा नवीन संधी तुम्हाला मिळणार आहे. नोकरीमधील बदल घडतील, पण ते तुम्हाला त्याच्या ऍक्सेप्ट करावा लागणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे काळा आणि शुभ अंक आहे 3. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात शनी देवाची कृपा तुम्हाला नक्की भेटून जाईल. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा आर्थिक निर्णय तुमचे चांगले योग्य ठरतील. मित्रांचे तुम्हाला चांगले सहकार्य सुद्धा लाभणार आहे आणि तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे आकाशी, शुभ अंक आहे 4. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात सकारात्मक विचार ठेवा. पुढची आणि शेवटची रास म्हणजेच मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा मन हे थोडेसे अस्वस्थ राहू शकते. ध्यान जप तुम्हाला करावा लागणार आहे. दिवस शेवटी चांगला जाणार आहे तुमच्यासाठी. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. तुम्हाला देवाचं नामस्मरण करायचं आहे. मीन राशीच्या लोकांसाठी आध्यात्मिक तुम्ही आहात, त्यामुळे मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये मेष रास ते मीन रास अशा टोटल 12 राशींचं राशी भविष्य बघितलेलं आहे. स्वामींचा एक सकारात्मक संदेश तुमच्यासाठी दिलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.